डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. तसेच आपण स्थानापन्न व्हावा गुरुवारी यांना विनंती. या महाविहार परिवाराचे क्रियाशील सदस्य आदरणीय गुरुभाई व्याकर यांना विनंती मी करतो की सरांच्या विषयी आपणास काही आठवणी किंवा त्यांचा अनुभव शेअर करावा.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या जयंती प्रित्यर्थ आपण या ठिकाणी त्यांना स्मरण करणार आहोत, असे आपल्या महाविहार परिवारातील ज्येष्ठ मार्गदर्शक स्मृतिशेष प्राचार्य अशोक नवसागरेजी यांच्या स्मृतींना अभिवादन करून मी सरांच्या सहवासातील काही प्रसंग आणि त्यांच्या स्वभावाचे काही वैशिष्ट्य आपल्याशी शेअर करणार आहे. बंधुजनो, प्राचार्य नवसागरे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार आणि चळवळीला पूर्णपणे समर्पित असं व्यक्तिमत्व होतं. पूर्णपणे याचा अर्थ असा की चळवळ ही आपल्या जीवनाचा अभिन्न अंग आहे. ज्या पद्धतीनं मुलांचं संगोपन, आई वडिलांची सेवा, आपल्या कुटुंबाचं स्वास्थ्य, आरोग्य, जबाबदारी, आपल्या कुटुंबाची प्रगती ही जशी जबाबदारीनं आपण करतो, अगदी त्याचाच एक भाग म्हणून चळवळ, समाज आणि सामाजिक कार्य हे त्यांनी आपल्या जीवनाचा अभिन्न असा अंग समजून त्यांनी तहहयात म्हणजे त्यांना विद्यार्थी दशेत जेव्हापासून समज आली असेल, उमज आली असेल, तेव्हापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी सामाजिक कार्याची चळवळीची जबाबदारी ही पार पाडलेली आहे. आणि म्हणून एक कार्यकर्त्यांच्या समोर एक आदर्श असं उदाहरण नवसागरे सरांचं आपल्याला ठेवता येईल. ते त्या पिढीचं मोठेपण आहे, ज्या पिढीमध्ये तशा पद्धतीचे कार्यकर्ते घडले. आजच्या पिढीमध्ये तशा पद्धतीचे कार्यकर्ते घडतीलच किंवा घडवतील, आपण घडवू असा आशावाद व्यक्त करता येईल, पण त्याबद्दल खात्री देता येणार नाही. त्याचं कारण असं आहे की गेल्या 2, 4, 5, 10 वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर 20 ते 30 वर्षातील कुठलाही तरुण भीम जयंतीची मिरवणूक सोडली तर कुठल्याही कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला मला दिसलेला नाही. कोणत्याही व्याख्यानामध्ये या वर्गातला, या आयुर्मानातला विद्यार्थी किंवा मुलगी सहभागी होताना दिसत नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या चळवळीचा लढा, या चळवळीचा संघर्ष, या चळवळीचं संघटन, या चळवळीचं बौद्धिक ज्याला म्हणू आपण लढाई, ही कशी लढणार आहोत याचं भवितव्य हे थोडंसं अंधुक असं आपल्याला दिसून येते. आम्हीही ज्या काळात घडलो, अगदी अगदी लहानपणापासून मोठमोठ्या नेत्यांची भाषणं ऐकणं, मोर्चामध्ये सहभागी होणं, सत्याग्रहामध्ये सहभागी होणं, सभेमध्ये सहभागी होणं आणि त्याच्यातून जे काही विचार, जे काही शैली, भाषण करण्याची शैली, विचार करण्याची शैली ही ज्या पद्धतीनं विद्यार्थी दशेमध्ये जडणघडण होती, ती जडणघडण आज आपण आपल्या पिढीवर करीत आहोत असं चित्र दिसत नाही. आणि म्हणून नवसागरे सरांना अभिवादन करताना, नवसागरे सरांना श्रद्धांजली अर्पण करताना आपल्याला त्यांच्या त्यांच्या स्वभावातील आणि त्यांच्या पिढीकडून हा जो वारसा त्यांना मिळाला, तो वारसा आपल्याला आपल्या समाजात येणाऱ्या पिढीमध्ये कसा रुजवता येईल हे आपल्याला एक मोठी जबाबदारी आहे, मोठं आव्हान आहे. समाजामध्ये तुटलेपण स्पष्ट दिसत आहे. एक रिटायर्ड झालेला वर्ग म्हणजे 55च्या पुढचा वर्ग वयाच्या, हा मिरवणूक असो, सभा संमेलन असो, कुठल्याही याच्यात हा वर्ग सहभागी आहे की जो एक 10 वर्षामध्ये ते या पृथ्वी तलावरून म्हणजे अस्त पावणार आहे, असा वर्ग आज चळवळीमध्ये दिसतो आहे. पण लंबे रेस के घोडे, दीर्घकाळ टिकणारे वक्ते, दीर्घकाळ टिकणारे अभ्यासक, दीर्घकाळ टिकणारे कार्यकर्ते, नवसागरे सर हे कार्यकर्ते होते. ते विचारवंत, नेते, संशोधक यापैकी काही नव्हते. ते जे होते पट्टीचे आणि कणखर ताठ कणा असलेले असे कार्यकर्ते होते.
आणि कार्यकर्ते म्हणून नेहमी कार्यकर्त्यांच्या समवेत राहणं, कार्यकर्त्यांच्या घोळक्यात राहणं, कार्यकर्त्यामध्ये एखादा कार्यक्रम रुजवणं, ते घडवून आणणं हे नवसागरे सरांच्या आयुष्याचं फलित आहे. अगदी मोठमोठे कार्यक्रम त्यांनी घडवून आणलेले आहेत. मग त्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेणं आणि त्यांचं घर म्हणजे कार्यकर्त्यांचा एक कार्यालय राहायचं. रात्रंदिवस कार्यकर्ते तिथं बसून राहायचे, बैठका व्हायच्या. त्या बैठकांचं संपूर्ण नियोजन जेवण्यापासून चहा पाण्यापर्यंत ते नवसागरे सरांच्या घरीच राहायचं. कुठेही कार्यक्रम आणि मोर्चाला गेलो तर खर्चा हा नवसागरे सरांचाच राहायचा. म्हणजे एवढं समर्पण त्यांचं या चळवळीला आहे आणि म्हणून त्यांच्यासारखे कार्यकर्ते निर्माण होणं, चळवळ नेत्यांच्या मार्गदर्शनानं चालती, नेत्यांच्या विचारानं चालती, पण कार्यकर्त्याच्या समर्पणानं, त्याच्या प्रचारानं, त्यांच्या मेहनतीनं, परिश्रमानं ही चळवळ चालत असते. आणि म्हणून कार्यकर्ता चळवळीत असणं, तयार होणं, त्याची कमिटमेंट त्याच्यासाठी असणं, त्याची कंटिन्युएशन त्याच्यासाठी असणं हे संपूर्ण चळवळीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या काही चळवळी आज आपल्यासमोर दिसतात, प्रतिगाम्यांच्या असो, प्रतिवाद्यांच्या असो, त्यामध्ये देखील ही जी मिशनरी झील आहे, ही मिशनरी झील त्या कार्यकर्त्यामध्ये आहे. ती आपल्यामध्ये तरुण कार्यकर्त्यामध्ये निर्माण झालेली नाही किंवा आपण निर्माण होऊ शकलेली नाही, आपण करू शकलेलो नाही. आपले सगळे विद्यार्थी दोन भागामध्ये विभाजित झालेले आहेत. एक आहे की स्वतःच्या भवितव्यासाठी नोकरीच्या पाठीमागं MPSC, UPSCच्या पाठीमागं लागलेला हजारो लाखोंचा एक वर्ग आहे. त्यांचे आई-वडील आपल्या मुलांना चळवळीपासून दूर ठेवतात.
चळवळीत जाऊ नको, अभ्यासावर लक्ष दे. आणि हा एक IIT असो, MBA करणारा असो, MCA करणारा असो, व्यावसायिक शिक्षण घेणारा वर्ग, ज्यांचे मुलं पुणा, मुंबई, हैदराबाद या ठिकाणी शिक्षणाला आहेत, ते समाजापासून एकदम कटलेले आहेत. दुसरा वर्ग आहे जो BA, BCom सर्वसाधारण शिकलेला, ज्याला नोकरीची कुठलीही गॅरंटी नाही, मग असा वर्ग जो आहे तो कोणत्या तरी दादाच्या मित्रमंडळामध्ये, कुठल्या तरी वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संघटनामध्ये आणि मग दादांच्या पैशावर, नेत्यांच्या पैशावर गर्दी करणारा, गर्दी जमवणारा, डीजेवर नाचणारा, ड्रिंक, डिजिटल बॅनरवर दिसणारा, ड्रिंक करणारा, डान्स करणारा डीजेवर, असा 4D मध्ये विभागलेला एक वर्ग आहे. तो मोठ्या प्रमाणात समाजाचं हिडीस चित्रण समाजासमोर ठेवत असतो. याच्यामध्ये तो विभागलेला आहे. पण मोर्चा असो, मिरवणूक असो, हा वर्ग रस्त्यावर येतो, आपली ताकद दाखवतो. त्याच्यामध्ये इंधन कोणाचंही असो, पण गाडी याची सुसाट अशी रस्त्यावर चालताना दिसते. आणि जो वर्ग MPSCच्या मागं लागलेला आहे, वर्षाला 1000 IASच्या जागा राहतात, त्याच्यासाठी किमान 10 कोटी पोरं दरवर्षी प्रयत्न करीत असतात आणि त्याच्यातून 1000 पोरं IAS होत असतात. पण याच्यासाठी या सगळ्या मुलांची जिंदगी ही दावणीला लागलेली आहे. त्याचा समाजाचा दुरान्वये देखील संबंध नाही. तेव्हा अशा भयान अवस्थेमध्ये नवसागरे सरांनी आपल्या मुलांना समाजाची शिकवण दिली. त्यांचा मुलगा आजही सामाजिक बांधिलकीमध्ये आहे, चिंतनामध्ये आहे, लिखाणामध्ये आहे. त्यांचं पूर्ण कुटुंबच सामाजिक चळवळीमध्ये आहे. आणि म्हणून सरांना अभिवादन करीत असताना सरांचा हा एक गुण, एक त्यांची वैशिष्ट्य आपण घेणं आणि गांभीर्यानं 20 पासून 30-35चा वयोगटातला माणूस चळवळीमध्ये कसा येईल आणि तो येऊन दीर्घकाळ कसा टिकेल, याबद्दल आपण उरलेलं आयुष्य मला वाटते आपण हितार्थी घालावं. आणि हीच नवसागरे सरांना आपली आदरांजली होईल, श्रद्धांजली होईल. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप काही केलं, त्याच्यावर आपण आपल्या नांदेड जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळ या आपल्या संदर्भ ग्रंथामध्ये आपण त्यांचा एक लेख लिहून त्यांच्या स्मृतींना आपण आपल्या परीनं शब्दबद्ध करून समाजासमोर एक त्यांचा आलेख, एक शिलालेख त्यांच्या चरित्राचा आपण ठेवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. आजच्या प्रसंगी मला वाटते आपण सरांच्या प्रती आपला कृतज्ञता भाव व्यक्त करून त्यांना त्यांची स्मृती, त्यांचे विचार, त्यांची आठवण आपल्याला सतत समाजासोबत बांधून ठेवील, समाजाच्या कार्यामध्ये आपल्याला ती प्रेरणा देत राहील, उत्प्रेरित करीत राहील. त्यासाठी आपण त्यांचं सतत स्मरण करू, स्मरणात त्यांना ठेवू आणि आपली विचाराची ही वैचारिक श्रद्धांजली त्यांना अर्पण करून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.